नमस्कार मंडळी, सरस्वती संगीत संकेत AK notation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक असं स्वागत आहे. नवीन नवीन चाली आणि सोपं नोटेशनसाठी आजच चॅनलला Subscribe, like, share करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे पाठवा आणि तालासोबत भरपूर प्रॅक्टिस करा, निश्चितच आपणास येईल. आज आपण पाहणार आहोत राग भीमपलासमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा लोकप्रिय अभंग हरी तुझे नाम गाईन अखंड, याविन पाखंड नेणे काही, अंतरी विश्वास अखंड नामाचा, काया मने वाचा हेची देई, तुका म्हणे आता देई संत संग, तुझे नामे रंग भरो मना. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा सर्वांना परिचित असलेला हा अभंग आहे. हा आपण पट्टी काळी एक वर पाहणार आहोत आणि ताल आहे भजनी ठेका, राग आहे भीमपलास. याच्यामध्ये ग आणि नी कोमल आहेत. आरोह अवरोह पकड पाहूया. नी सा ग म प नी सा, सा नी ध प म ग रे सा. आ आ हे झाले आरोह अवरोह स्वरामध्ये आणि आकारामध्ये. आता आपण पाहणार आहोत पक्कड. ग म प नि ध प म प ग म ग रे सा. आ आ आ. हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड.
हरी तुझे नाम गाईन अखंड, गम प नि ध प मगरे नि सा सा, गम प नि ध प मगरे नि सा सा. हरी तुझे नाम गाईन अखंड. याविन पाखंड नेने काही, निसा ग म प प नी नि ध प. याविन पाखंड नेने काही, निसा ग म प प नी नि ध प. अंतरी विश्वास अखंड नामाचा, गम प नि ध प मगरे नि सा सा, गम प नि ध प मगरे नि सा सा. अंतरी विश्वास अखंड नामाचा. काया मने वाचा हेची देई, निसा ग म प प नी नि ध प, निसा ग म प प नी नि ध प. काया मने वाचा हेची देई, अंतरी विश्वास अखंड नामाचा. तुका म्हणे आता देई संत संग, गम प नि सा सा ग रे नि नि सा सा. तुका म्हणे आता देई संत संग ग म प नि सा सा ग रे नि नि सा सा. तुका म्हणे तुका आ आ आ सा नि नि ध प प नि सा प नि सा ग रे सा नि सा ग म प ग म ग ग म प नि ध प ग म प ग म ग आ आ आ आ सा नि ध प म ग रे सा नि सा ग म प नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ध प म ग रे म ग रे सा ग म प नि सा. तुका म्हणे आता देई संत संग. आ तुका म्हणे आता देई संत संग.
तुका म्हणे आता देई संत संग, तुझे नामे रंग भरो मना. तुझे नामे रंग भरो मना. नि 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 ध प म ग प प, नि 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 ध प म ग प प, तुझे नामे रंग भरो मना. अंतरी विश्वास अखंड नामाचा. काया मने वाचा हेची देई, काया मने वाचा हेची देई, अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा, अखंड नामाचा, अखंड नामा. रे रे. धन्यवाद मंडळी. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण Subscribe, like, share करा आणि तालासोबत प्रॅक्टिस करा. पुन्हा एकदा नवीन चाल आणलेली आहे राग भीमपलासमध्ये आपल्या चॅनलने. सर्वांचा भरपूर चांगला प्रतिसाद तर आहेच आणि भरपूर प्रॅक्टिस करा. धन्यवाद.